या व्हिडिओसाठी आपल्याला प्रश्न असा दिलेला आहे की अंकांची पुनरावृत्ती न करता दोन तीन पाच या अंकांपासून दोन अंकी संख्या तयार केली तर त्यातून विषम संख्या मिळण्याची संभाव्यता काढा. तर आपल्याला ही संभाव्यता काढण्यासाठी सर्वात अगोदर नमुना अवकाश लिहून घ्यावे लागतील, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे नमुना अवकाश. आणि हे जे नमुना अवकाश आहेत ते आपण इंग्रजीच्या एस ह्या अक्षराने दाखवतो. तर इथे महिरपी कंसामध्ये लिहून घ्यायचं. आता संख्या तयार करूयात. तर सर्वात अगोदर आपण बावीस अशी संख्या तयार करू शकतो, मात्र पुनरावृत्ती करायची नसल्याने ती संख्या तयार करायची नाही, त्यामुळे इथे आपण तेवीस आणि पंचवीस अशा दोन संख्या तयार केल्या. त्यानंतर तीन हा अंक सुरुवातीला घेऊन आपण बत्तीस आणि पस्तीस तयार केल्या. तेहतीस करायची नाही कारण की तेहतीस मध्ये तीनची पुनरावृत्ती होते. आणि त्यानंतर पाच हा अंक सुरुवातीला घेऊन बावन्न आणि त्रेपन्न ह्या दोन संख्या तयार केल्या, पंचावन्न तयार करायची नाही. तर आता ह्या एकूण संख्या ज्या आहेत त्या सहा तयार झालेल्या आहेत, म्हणून नंबर ऑफ एस बरोबर सहा. आता आपल्याला स-, जी घटना दिलेली आहे ती आहे विषम संख्या मिळणे, म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे घटना, आणि ह्या घटनेला आपण घटना ए लिहूया. तर ही घटना आहे विषम संख्या मिळणे. मग ह्याचे नमुना अवकाश लिहूयात. तर ह्याचे नमुना अवकाश आपण ए ह्या अक्षराने दाखवूया. तर इथे विषम संख्या कोणत्या आहेत बघा. तर पहिली विषम संख्या आहे तेवीस, त्यानंतर पंचवीस, त्यानंतर पस्तीस आणि त्रेपन्न. ह्या चार विषम संख्या आहेत, म्हणून त्या चारही विषम संख्या आपण लिहून घ्यायच्या आहेत. तेवीस, पंचवीस, पस्तीस आणि त्रेपन्न. तर आता नंबर ऑफ ए किती झालं, तर नंबर ऑफ ए इथे चार आहे, म्हणून इथे चार लिहिलं. चला आपण आता काय करूयात, तर ह्या घटनेची संभाव्यता काढूयात. म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद नंबर ऑफ एस. आपल्याकडे ज्या किमती आहेत त्या किमती या सूत्रामध्ये भरूयात. तर नंबर ऑफ ए ची किंमत आपल्याकडे आहे चार, नंबर ऑफ एस ची किंमत आहे सहा. आता बघा चार आणि सहा या दोघांनाही दोन ने भाग जाऊ शकतो. मग बघा हा भाग देऊयात, तर बे दुणे चार आणि बे त्रिक सहा, म्हणजे आपल्याला इथे उत्तर काय मिळालं, दोन छेद तीन. जे उत्तर मिळालेलं आहे त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर ही आपल्याला संभाव्यता मिळाली. आता ह्या संभाव्यतेला आपण शब्दामध्ये लिहून घेऊयात. म्हणून विषम संख्या मिळण्याची संभाव्यता दोन छेद तीन आहे. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न कंप्लीट केलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.